नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
खारेपाटणमध्ये नुकसानग्रस्त भागाची खासदार नारायण राणेंनी केली पाहणी. एनडीआरएफने विद्यार्थिनीला केलं रेस्क्यू, तहसीलदारांची महत्त्वाची भूमिका. आणि पाणेकोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरलं.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
सध्या जिल्ह्यातील घाट रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा करूळ गगनबावडा घाटमार्ग यापूर्वीच बंद आहे. तर भुईबावडा मार्ग गगनबावडा या मार्गावर वारंवार पाणी साचणं, त्याचप्रमाणे दरड कोसळणं अशा घटना घडत असताना कणकवली तालुक्यातील फोंडाघाट मार्ग जाणारा दाजीपूर घाटमार्ग सध्या धोक्याच्या छायेत आहे. फोंडाघाटपासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर रस्ता खचला असल्यामुळे हा घाटमार्ग अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा आणखी एक घाटमार्ग सध्या अर्धवट स्थितीत सुरू आहे. त्यामुळे मालाचं ने आण करणाऱ्या वाहन चालकांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रस्ता खचल्यामुळे देवगड निपाणी राज्यमार्ग अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी मार्ग सध्या सुरू आहे. अचानक वाढलेल्या पाणी पातळीमुळे सरंबळ भाटीवाडीतील ग्रामस्थांची ससेहोलपट झाली आहे. मंजूर झालेल्या संरक्षक बंधारा मंजूर झालेला संरक्षक बंधारा बांधण्यास का उशीर होतो असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला आहे. कुरगाव वराडकर तोंडवळकर यांची घरे नदी गिळंकृत करेल असा धोका निर्माण झाला आहे. परिसरात रातोरात पाणी शिरलंय, पाण्याची पातळी वाढली, गुरेढोरे पाण्यात होती, कोंबड्या कुत्रे वाहून गेली, पॉवर टिलर पाण्यात राहिले, काढलेला तरवा वाहून गेला, अनेकांचं धान्य भिजून गेलं, अशी विदारक परिस्थिती निर्माण झाली होती.
मुंबई गोवा महामार्गावरती कसाल नदी पूल या ठिकाणी अतिवृष्टीमुळे महामार्गावरती दरड कोसळली आहे. ही दरड अजूनही कोसळत आहे. या मार्गावरील दरड बाजूला करून हा रस्ता स्वच्छ करण्यासाठी महामार्ग प्राधिकरण विभागाच्या कर्मचाऱ्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. असं असलं तरी पुन्हा पुन्हा दरड कोसळत असल्यानं रस्ता स्वच्छ करणं म्हणजे या सर्व कर्मचाऱ्यांसमोर आव्हानच आहे. त्यामुळे कसाल येथे कसाल बालमवाडी ते कसाल नदी पूल यापर्यंतचा महामार्ग वाहतुकीसाठी एकेरी करण्यात आला आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील कसालमध्ये ही दरड कोसळलेली आहे आणि कसालमध्ये अतिवृष्टीमुळे दरड कोसळली. हा रस्ता स्वच्छ करणं ह्याच्यासाठी सगळ्यांचे काम सुरू आहे. होत आहे. रस्त्यावरला चिखल सगळ्यात सगळा बाजूला होऊन हा रस्ता क्लिअर व्हावा यासाठी महामार्ग प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मात्र वारंवार ही दरड कोसळत असल्यामुळे ते कितीही स्वच्छ केलं तरी ते अजून स्वच्छ होत नाही. सध्या ही वाहतूक आहे ती इथली वाहतूक एक मार्ग करण्यात आलेली आहे. सगळी मार्ग त्या मार्गावर चालले आहे. कसाल मालमवाडीवरून ही वाहतूक परतवण्यात आलेली आहे आणि या ओसरगाव पुलापर्यंत, म्हणजे नदी कसाल पुलाच्या नदीनंतर जे हे आहे तिथपर्यंत ही वाहतूक एकेरी करण्यात आलेली आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी.
शनिवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये प्रामुख्यानं कणकवली तालुक्यातील खारेपाटण भागात मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं. बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यानं दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या पार्श्वभूमीवरती माजी केंद्रीय मंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी आज खारेपाटण येथे भेट देत नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली.
नमस्कार. किती नुकसान झालं साहेब? हा, काय झालं?
सगळ्या वह्या वगैरे सगळे खराब केल्या सगळ्या वह्या,
हा,
जरा मोठे पेन्सिल.
बाकी सगळं स्टेशनरी सगळं.
अरे आपले अधिकारी आहेत
हो, आले आले.
याच्यात एक एक
एक लाखाचं.
नाव काय?
संतोष तळगावकर.
एक लाखापर्यंत लवकर मिळेल असं.
अचानक पूर्ण पाणी भरलं. अचानक पूर्ण पाणी म्हणजे भरपूर नुकसान झालं. सगळे मेडिकल म्हणा,
साधारण अंदाज
अंदाजे नाही म्हणतात तरी ऐंशी हजार
अंदाज नाही रे, असंच सांगा. अधिकारी कुठे बाबा? जरा आले तो पाहिजे. हे त्यांना बोलाव.
पाठी झालं ना, ते लोकांना भेटले नव्हतं नवीन मेडिकल.
मी मी सांगतो, आता मी ताबडतोब मिळेल असं करतो.
माझे सांगतात.
नुकसान भरपाई झाली हे वास्तव्य आहे सर, त्याचं पंचनामाही झालेला आहे. झालेल्या नुकसानीचं लवकरच भरपाई मिळावी हे मी सरकारला, राज्य सरकारला सांगेन आणि मिळवून देईन. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न हे पाणी येऊ नये म्हणून एक तर नदीचा गाळ म्हणजे मे महिन्याच्या अगोदर काढला जावा यासाठी मी ड्रोजरचा प्रयत्न करेन आणि येणाऱ्या वर्षाच्या अगोदर हा गाळ काढून दिला जाईल, म्हणजे पूर येणार नाही. त्यापेक्षा जो प्रश्न आहे की वरून पाणी सोडलं जातं धरणाचं, ते कुठलंही इंटिमेशन न देता, सूचना न देता पाणी सोडतात, तर त्याबद्दल इथे बंधाऱ्याची सूचना आली आहे. एक बंधारा आहे आणि धरणवाल्यांना सांगू की विदाऊट इंटिमेशन तुम्ही असं पाणी सोडत जाऊ नका, लोकांना कळवा, लोकांना सावध होऊ द्या. नशीब इथे की मालाचीच नुकसान झाली, मनुष्यहानी झाली नाही, पण या संबंधीची काळजी घ्यायला सांगेन. आणि म्हणून बंधारा आणि गाळ काढणं हे दोन महत्त्वाचे विषय आहेत आणि ते मी मार्गी बिफोर मान्सून येणाऱ्या मान्सूनच्या अगोदर करेन.
अतिवृष्टीमुळे निर्माण झालेली पूरस्थिती यामुळे कसालमध्ये बऱ्याच घरांमध्ये पाणी आलं होतं. या पाण्यामुळे बरेच संसार पाण्यात वाहून गेले आहेत. काही घरे कोसळली आहेत. अशा सर्वांना कसाल ग्रामपंचायत वतीने तातडीची मदत म्हणून प्रत्येकी दहा हजार रुपये देण्यात आले. या धनादेशाचे वाटप मंगळवारी कसाल सरपंच राजन परब, ग्रामसेवक एस पी कोकरे, उपसरपंच शंकर परब तसंच ग्रामपंचायत सदस्य तृप्ती नारकर, गार्गी शिर्के, अर्चना राणे, संजय वाडकर, चिन्मय पावसकर, मिलिंद सावंत, ग्रामपंचायत कर्मचारी दत्तराम निर्गुण, प्राची राणे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ही तातडीची मदत पाहून अक्षरशः प्रत्येकाच्या डोळ्यांमध्ये पाणी तरळलं होतं.
परवा जो आमच्या कसाल गावामध्ये पाऊस पडला, या पावसामध्ये कसाल गावातील एकूण सात घरांचं नुकसान झालेलं आहे. आज आपण या ठिकाणी कार्लेवाडी श्रीमती महानंदा जेटे यांच्या घरी आज या ठिकाणी आलेलो आहोत. तर परवा जो पाऊस पडला, या पावसामध्ये पूर्णपणे घराचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. घरामध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत जीवनावश्यक, त्या घराचंही त्या ते वस्तूसुद्धा या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत. आम्ही ग्रामपंचायतीची पूर्ण टीम या ठिकाणी संबंधित जे नुकसानग्रस्त आमचे ग्रामस्थ आहेत त्यांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त अर्थसहाय्य देण्यासाठी आज आम्ही सुरुवात केलेलं आहे आणि प्रथमतः या ठिकाणी आलेलो आहोत. उर्वरित जे सहा आमचे ग्रामस्थ आहेत त्यांनाही सुद्धा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी मानधन या ठिकाणी टटपुंजी मदत आम्ही करणार आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये सगळीकडे पूरस्थिती निर्माण झाली होती. कुडाळ तालुक्यात याचं प- भयान चित्र होतं. सिंधुदुर्ग नगरी ओरोस येथे ख्रिश्चनवाडीमध्ये जवळजवळ आठ घरं पूर्णपणे जमीनदोस्त झाली, तर कसाल कार्लेवाडीमध्येही काही घरं जमीनदोस्त झाली. त्यामध्ये हे जे आपल्याला पाठीमागे दिसत आहे हे घर जेठे म्हणून आहेत, त्यांचं घर आहे, तेही पूर्णपणे जमीनदोस्त झालेलं आहे. पाणी असं एवढं अचानक आलं की अजिबात त्यांना कुठचंही साहित्य किंवा काही घेऊन जाता आलं नाही. आत्ता यांची व्यवस्था बाजूला नातेवाईकांकडे करण्यात आलेली आहे. मात्र मगाशी त्या आजीने ज्यावेळी ग्रामपंचायतीने मदत म्हणून चेक हातात दिला त्यावेळी तिने जो टाहो फोडला तो अक्षरशः हृदय हेलावून टाकणारा असा टाहो होता. अशी स्थिती निर्माण झालेली आहे. असलेलं खूप फार खूप कष्टाने संसार उभा करायचा आणि तो असा जायचा, हे दृश्य दृश्य पाहताना त्यांच्या मनाला जे काय वेदना झाल्या असतील त्या त्यांच्या डोळ्यामधनं दिसत होत्या. कोकणसाद लाईव्हसाठी लहू म्हाडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी.
तुम्ही आमची त्या ठिकाणी जी फसवणूक केली ती फसवणूक अत्यंत खेद करणारी आहे, अत्यंत खेदाची आहे. जिल्हांतर्गत बदली संदर्भात चर्चा केली, नऊशे अठ्ठावीस शिक्षकांना तुम्ही कॉल केले, त्यांना बोलावलं एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी आणि बोलवून काय केलं, काय केलं त्यांचं बोलून त्यांना दिवसभर त्याच्यामध्ये कोंडून घातलं. गरमीने घामाघूम झालेले सगळे शिक्षक बसले होते आणि शेवटच्या क्षणाला अमके तुम्हाला संधी नाही, विकल्प फक्त प्रत्येक इतक्याच लोकांना भरायला देणार अशा पद्धतीचं तुम्ही सांगून त्यांना मागे परतवलं आणि शाळा सगळ्या ज्या दाखवल्या पाहिजे होत्या रिक्त जागा त्या सुद्धा तुम्ही अत्यंत गोपनीयपणे त्या ठिकाणी लपून ठेवल्या आणि फक्त केवळ एकशे छप्पन्न बदल्या या विकल्प नाही राजाने शिक्षकांनी स्वीकारलेले आहेत. बरं, त्यांच्याही पदरी काय, त्यांच्याही पदरी परत निराशात आहे, त्यांना तरी विकल्प देऊन स्वीकारलेल्यांना बदल्या तुम्ही दिल्यात का? का नाही काम करत? प्रशासकीय काम तुम्हाला कार्यालयांतर्गत काम करायला कोणती बंदी आहे? आदेश देऊ नका, परंतु तयारी करून ठेवायला काय झालं? काम संपली ना आचारसंहिता. म्हणजे अशा पद्धतीने जर संपूर्ण शिक्षकांची किंवा प्राथमिक शिक्षकांची तुम्हाला अशा पद्धतीने अडवणूक करायची असेल तर अखिल अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ सिंधुदुर्ग कधीही गप्प बसणार नाही. आणि ही तुम्हाला फक्त एक सूचना आहे. आमचे मित्र फोंडके सर यांनी म्हटल्याप्रमाणे या आपत्कालीन परिस्थितीतील ऑरेंज अलर्ट मधला हा तुम्हाला प्रशासनाला दिलेला रेड अलर्ट आहे, याची जाणीव ठेवा. आणि भविष्यात याही पुढे या ठिकाणी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना, भला मी म्हणतो हे तीन महिने झाले आचारसंहिता होती म्हणून तुम्ही सुटलात, पण यानंतर विधानसभेची आचारसंहिता येण्यापूर्वी जर समजा यामध्ये बदल नाही झाला तर तुमची सुटणूक नाही, हे ध्यानात ठेवा. संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही प्रकारचा दबाव निर्माण करून शिक्षकांच्या न्यायासाठी आम्ही रस्त्यावर उतरू, हे पुन्हा एकदा सांगतो.
अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने शिक्षकांच्या न्याय्य मागणीसाठी आज दुपारपासून जिल्हा परिषदेच्या गेटच्या समोर आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र या आंदोलनाला कोणी अधिकाऱ्यांनी भेट द्यायला आलेलं नसल्यामुळे या सर्वांनी आता जिल्हा परिषदेचा जो गेट आहे तो पूर्णपणे बंद केलेला आहे. आपल्याला दाखवू इच्छितो की त्यांनी केलेलं आंदोलन हे खडक आंदोलन केलेलं आहे आणि त्यांनी हा रस्ताच बंद करून टाकलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत आमचं ऐकून घेतलं नाही ऐकून घेतलं कोंडे संघटनेच्यापर्यंत आम्ही रस्ता सोडणार नाही आणि कोणत्याही अधिकाऱ्याला कुठेही जाऊ देणार नाही. आपल्यासोबत या संघटनेचे काही पदाधिकारी आहेत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया.
साहेब, आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी संपूर्ण तालुक्यांमध्ये गटशिक्षणाधिकाऱ्याची पदं रिक्त असताना त्या ठिकाणी विस्तार अधिकारी काम करत आहेत, बरोबर ना? विस्तार अधिकारी काम करत असताना त्या ठिकाणी अनेक प्रकारचे शिक्षकांचं सहकार्य त्यांना मिळत आहे. आज केंद्रप्रमुखाची मोठ्या प्रमाणात पदं रिक्त आहेत. आज तर जिल्ह्यामध्ये अनेक केंद्रप्रमुखाकडे तीन तीन केंद्र दिलेली आहेत. काही प्राथमिक शिक्षकांना, उपशिक्षकांना, पदवीधर शिक्षकांना केंद्रप्रमुखांचे चार्ज देऊन त्यांच्या अध्यापनाच्या कामापासून दूर लोटलं गेलेलं आहे आणि त्याचाच शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो याची जाणीव सुद्धा आपल्या प्रशासनाला नाही, ही खेदाची बाब आहे. आणि यासाठी या सर्व आंतरजिल्हा बांधवांना कार्यमुक्त करणं, बी एस सी पदवीधर शिक्षकांना नियुक्त्या देणं, आज तीनशे चोवीस पदं बी एस सी गणित विज्ञान शिक्षकाची जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत, तरी पण गेले काही महिने त्याची यादी तयार करून, फेर यादी करून, छाननी करून, पडताळणी करून सुद्धा प्रशासन त्या संदर्भात नियुक्त्या देण्यासाठी चालढकल करत आहे. सर्व विषयाचे पदवीधर शिक्षक, आज जो उपशिक्षक आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उपशिक्षक आज पदवी धारण केलेला आहे, काही एम एड झालेला आहे, पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे, पी एच डी केलेले आहेत आणि त्यांनी व्यावसायिक पात्रता प्रशासनाच्या परवानगीने वाढवलेली असताना सुद्धा त्याला आज वेगवेगळ्या पद्धतीने कार्यरत शिक्षकांना प्रमोशन देऊन ब्लॉक केलं जात आहे. ही अत्यंत चुकीची आणि शिक्षकांमध्ये मानसिकतेमध्ये त्यांच्या फार मोठा नाराजी, तीव्र नाराजी निर्माण करणारा विषय आहे. यासाठी अशा प्रकारचं हे होऊ नये भविष्यात, यासाठी आम्ही या ठिकाणी आग्रही आहोत. आज पावसात दोन तास भिजल्यानंतर निवाऱ्यासाठी आम्ही या समोरच्या गेटमध्ये आलेलो. कोणत्याही प्रकारे जिल्हा परिषदेवर चुकीच्या पद्धतीने आपण आंदोलन करणे किंवा बेकायदेशीर आंदोलन करणं असं नाही. लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आमच्या झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी या प्रशासनाला पुनश्च आग्रहाची विनंती करीत आहोत. त्यांनी येत्या दोन दिवसात आंतरजिल्हा बदली किंवा इतर जे सर्व विषय आहेत त्या विषयाचा निपटारा करण्यासाठी कालबद्ध प्रोग्राम प्रसिद्ध करावा. ऑनलाईनच्या बाबतीत आपण सांगायला तर रात्री अपरात्री सुद्धा आम्हाला काम करण्याची पत्र येतात, परंतु शिक्षकांची अशा प्रकारची जर प्रशासकीय कामं करायची असतील तर त्या संदर्भातली पत्र का निघत नाही, हा आमचा प्रश्न आहे. साडेदहा वाजता आलेला केंद्रप्रमुखांचा हुकूम ऑनलाईन ज्यावेळी येतो तो सुद्धा आम्ही बजावतो आणि सकाळी अकराच्या आधी ज्यावेळी जर कागद देत असू तर प्रशासनाकडून एवढं असहकार आम्हाला का, या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेले आहोत. कोणत्याही प्रकारचा कायदा हातात घेऊन किंवा वेगळ्या पद्धतीने आंदोलन करून एक वेगळं वातावरण निर्माण करणं किंवा वातावरण बिघडवणं अशा प्रकारचा संघटनेचा कोणताही हेतू नाही. आमचा प्रांजळ हेतू आहे की प्रशासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्यासमोर कोणत्या कालबद्ध रीतीने पूर्ण करणार ते ठेवावं. आम्ही निश्चितपणे त्यांना यापुढे भविष्यात चांगल्या प्रकारचं सह सहकार्य करू. नपेक्षा प्रशासन आणि शिक्षक वर्ग याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची दुही निर्माण होईल आणि त्याचे परिणाम प्रशासनाला या ठिकाणी भोगावे लागेल असं मी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने जाहीरपणे सांगतो. धन्यवाद. याबाबत प्रशासनाने आपली जी भूमिका आहे ती निश्चितपणे सांगावी. आम्ही त्याबाबत कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट करणार नाही, कारण त्या संदर्भातले कोणतेही लेखी आदेश प्रशासनाने आम्हाला न कळवता व्हॉट्सॲपद्वारे शिक्षकांना बोलवलं आणि एकवीस मे रोजी संपूर्ण नऊशे अठ्ठावीस शिक्षकांची या ठिकाणी जी कुचंबना केली ती अत्यंत वाईट स्थिती आहे. आणि त्या संदर्भात प्रशासन जर आपली बाजू बदलत असेल तर त्या संदर्भात आम्ही कोणतंही स्टेटमेंट करू शकत नाही. आमची एक सरळ मागणी आहे की ज्या नऊशे अठ्ठावीस शिक्षकांनी बदलीची संधी इच्छुक बदली होते त्या प्रत्येक बदली इच्छुकाला प्रशासनाने विकल्प भरण्याची संधी दिली पाहिजे. त्याला शाळा मिळेल, सोयीची असेल तर तो घेईल, न पेक्षा नाही तो त्याचं ठरवेल, परंतु विकल्प भरण्याची संधी द्यावी. ऑनलाईनचे चुकीचे नियम लावून किंवा शाळा ब्लॉक करून त्याला जर त्याच्या बदलीपासून वंचित ठेवलं असेल तर याबद्दल आम्ही नाराज आहोत.
तुम्ही आता गेटवर जे उभे आहात ते अधिकाऱ्यांना बाहेर सोडणार की सोडणार नाही?
आम्ही कोणत्याही प्रकारची अडवणूक करणार नाही, कोणत्याही प्रकारचा कायदा हातात घेणार नाही. पावसाळ्याच्या दिवसात दोन अडीच तास सगळे शिक्षक बांधव त्या ठिकाणी भिजत असूनही प्रशासनाने कोणतीही दाद घेतली नाही. आज अशी स्थिती झाली की त्या ठिकाणी आम्हाला बसणंही शक्य झालं नाही, त्यामुळे आम्ही या सावलीच्या ठिकाणी इथे उभे आहोत. आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन देणार आहोत. कोणत्याही प्रकारच्या इथे घोषणा किंवा इतर कोणत्याही प्रकारचं आम्ही करणार नाही, कारण प्राथ- शिक्षक म्हणून जे काही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे त्याचं संपूर्ण पालन आम्ही करत आहोत.
लोकशाहीच्या मार्गाने प्रशासनाने आंदोलकांना भेट देणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
पण त्यांची तर हे होते संघटनेचे अध्यक्ष कोरगावकर.
येते. Okay, thank you.
नवमाडेश्वर कोकणसादसाठी सिंधुदुर्ग.
सावंतवाडी नगर परिषदेचं पाळणेकोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून धरणाचे सहाही हायड्रोलिक दरवाजे उघडण्यात आले आहेत. सावंतवाडी नगर परिषदेचे पाळणेकोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून सोमवारी पहिल्या दरवाजातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. मंगळवारी विनायक चतुर्थी असल्यानं मुख्याधिकारी सागर साळुंके यांनी पाळणेकोंड येथील गणरायाचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर जलदेवतेची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी पाणीपुरवठा अभियंता भाऊ भिसे, श्री पळणकर आदी उपस्थित होते. दरम्यान शहराला पाणीपुरवठा करणारे पाळणेकोंड धरण तुडुंब भरले असून शहरासाठी आनंदाची बातमी असल्याचं माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर म्हणाले.
सलग दोन तीन दिवस सुरू असलेल्या पावसाने दोडामार्ग तालुक्याला चांगलेच झोडपून काढले आहे. ठिकठिकाणी तालुक्यात पडझड झाली, मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे I T I G ही इमारत आहे, त्यांचे हजारो रुपयाचे नुकसान झाले. तसेच या नाल्या नाल्याचा जो प्रवाह आहे हा I T आयच्या इमारतीच्या बाजूने हा नाला प्रवाहित होतोय. या I T I इमारतीचा कठडा कोसळून पडला. तसेच वर्कशॉपमध्ये ते पाणी गेल्यामुळे येथील I T आयचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्याने हा जो नाला आहे ह्याचा प्रवाह बदलून द्यावा अशी नगरपंचायतकडे मागणी केलेली आहे. तर नगरपंचायत हा प्रवाह बदलून देईल का असाही प्रश्न उपस्थित होया. आपण यापुढे बघत राहा या यापुढचे अपडेट कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
सलग तीन दिवस देवगडमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे देवगड समुद्र खवळलेल्या स्थितीत दिसत होता. समुद्राच्या लाटा किनाऱ्यावरती धडकत होत्या. पाहूयात.
निसर्गानं भर पावसात राहत्या घराचं छत्र जमीनदोस्त केल्यामुळे ओरोस ख्रिश्चनवाडी येथील ती आठ कुटुंबे कोलमडून गेली होती. घर संसार पुराच्या पाण्यात मातीत गाडला गेल्यामुळे फक्त अंगावरील कपडे काय ते शिल्लक राहिले होते. या कुटुंबियांना भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष प्रभाकर सावंत, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष भाई सावंत, सुप्रिया वालावलकर, रोटरीचे अध्यक्ष विक्टर फर्नांडिस, उदय जांभोडेकर आदींनी मदत केली.
देवगड तालुक्यात सलग दोन दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे येथील नद्यांना पूर येऊन नदीकाठच्या गावांना याचा धोका निर्माण झाला होता. सोमवारी दुपारपर्यंत वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील ठिकठिकाणी नदी नाल्यांनी आपली धोक्याची पातळी ओलांडली होती. बऱ्याच ठिकाणी सखल भागातील कॉजवे पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. तर वाडा चांभारवाटी पुलानजीक पाणी आल्यानं पडेल देवगडची वाहतूक बंद होती. देवगड नांदगाव मुख्य रस्त्यावर घाटे पेट्रोल पंप ते फाटक क्लास पडंबापर्यंत पाणी आल्यानं वाहतुकीचा वेग मंदावला होता. या मुसळधार अतिवृष्टीमुळे माड बागायती तसंच शेतजमिनी पाण्याखाली आल्यानं मोठं नुकसान झालं होतं. या पावसामुळे अनेक ठिकाणी पडझड होऊन अंदाजे सुमारे चौदा लाख रुपयांचं नुकसान झालंय. देवगड तालुक्यात सर्वाधिक एकशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली. देवगड तालुक्यात झालेल्या पावसामुळे लोकांचं लाखोंचं नुकसान झालं आहे.
गेल्या दोन दिवसांपासून कोकणात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे सावंतवाडी तालुक्यातील अनेक भागांना पुराच्या पाण्याने वेढलं होतं. असंच पाणी तालुक्यातील सातार्डा गावातील भटपावणी ते जाण्याच्या मार्गात आलं होतं. या वाडीचा संपर्क तुटला होता. दरम्यान या वाडीतल्या काही विद्यार्थिनी आजारी असल्याचं सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांना कळालं. माहिती मिळताच तहसीलदार पाटील यांनी तात्काळ निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून या घटनेबद्दल माहिती दिली. कोणताही विलंब न लावता जिल्हा प्रशासनानं एन डी आर एफशी संपर्क साधून एन डी आर एफची टीम तहसीलदार पाटील यांच्यासमवेत सातार्डा इथं पाठवली. या टीमने एका विद्यार्थिनीला सुखरूप बाहेर काढलं. या घटनेबद्दल थेट जाणून घेऊया सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्याकडून. सर, नेमकी काय परिस्थिती होती सातार्डा इथं आणि कशा प्रकारे त्या विद्यार्थिनीला रेस्क्यू करण्यात आलं?
सकाळी मला सरपंचांचा फोन आला सातार्डा गावावरून की काही विद्यार्थ्यांनी तिथं पा पुराच्या पाण्यामुळे अडकलेले आहेत आणि त्यांना आजारी आहेत आणि त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे. तर आम्ही साधारण एन डी आर एफची टीम बोलवली. साधारण दीड वाजता आम्ही तिथं पोहोचलो. तर तिथं परिस्थिती अशी होती की गेले दोन दिवस कंटिन्युअस पाऊस असल्यामुळं तिथं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिथं एक ओळ आहे, ओळाच्या पलीकडं बागायती आहे आणि त्याच्या पलीकडं काही लोकांची घरं आहेत. तर त्यांचा संपर्क तुटलेला आहे त्याच्यामध्ये की म्हणजे तिकडे त्यांची घरं उंचावर आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी नाही आहे, परंतु जो रस्ता आहे, तो जी पायवाट आहे तर ती पाण्याखाली असल्यामुळे त्यांचा संपर्क इकडे सातार्डा गावाशी तुटलेला आहे. तर तिथं काही विद्यार्थ्यांनी आजारी आहेत आणि त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे असा मला फोन होता. त्या अनुषंगाने आम्ही तिथं पोहोचलो. तर एन डी आर एफचे टीम कमांडर होते जस्टिन जोसेफ आणि त्यांचे प्रमोद राय आणि त्यांची टीम होती. तर त्या सर्वांनी तिथं दोरी वगैरे बांधून त्यानंतर एन डी आर एफचे जवान त्या पाण्यात उतरले, त्यांनी तिथं होडी पण डिप्लॉय केली आणि होडी घेऊन काही अंतरावर मग आम्ही गेलो. तर तिथले लोक म्हटले की आम्हाला रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला आम्हा लोक विद्यार्थ्यांना दवाखान्याला पण आम्ही नेणार नाही. मग त्यांना आम्ही कन्व्हिन्स करण्यासाठी मी स्वतः आणि कमांडर हे आम्ही पाण्यातून कमरे कमरेवर पाण्यापर्यंत पाण्यातून आम्ही पलीकडच्या बाजूला गेलो, त्यांना कन्व्हिन्स केलं. त्यातली एक विद्यार्थिनी यायला तयार झाली, तिला आम्ही मग रेस्क्यू केलं आणि मग त्यांना घेऊन आलो आम्ही असं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
वेंगुर्ले तालुक्यात गेले दोन दिवस मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली होती. मात्र आज एकंदरीत पाहिलं असता पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी या पावसामुळे पाणी साचलेले होते, शेतीमध्ये असेल, माड बागायतींमध्ये असेल, ते ओसरलेले पाहायला मिळते. दरम्यान आज संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पावसाची रिपरिप ही सुरूच होती. मात्र गेले दोन दिवस जो पडणारा पाऊस आहे त्यामुळे तालुक्यात साधारण दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये म्हणजेच एकं एकंदरीत सुमारे तीन लाखांपर्यंत नुकसान नुकसानीची नोंद ही तहसील कार्यालयात आपत्ती विभागात झालेली आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील काही कुटुंबांना सुद्धा यामुळे स्थलांतरित करण्यात आलेले होतं. घराच्या घराला चारी बाजूने पाण्याने वेढा दिल्यामुळे काही कुटुंबांना इतरत्र स्थलांतरित करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे जर एकंदरीत विचार करता या ठिकाणी आज पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. मात्र गेले दोन दिवस जो पाऊस झाला त्यामुळे एकूण एक तहसील कार्यालयामध्ये नोंद झाल्याप्रमाणे दोन लाख पंच्याण्णव हजारांचे नुकसान हे या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी केऊस बापडतेवाडी येथील आजगावकर कुटुंबियांना स्थलांतरित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आरवली येथील अब्बास कासम शेख यांच्या घराला घराला चारी बाजूने पाण्याने वेढा दिल्यामुळे त्यांच्या आणि त्यांचे मातीचे घर असल्यामुळे त्यांना सुद्धा त्यांच्या नातेवाईकांच्या घरी स्थलांतरित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे वेळागर येथील खारभूमी बंधाऱ्याची झाकणे अर्धवट उघडल्याने या ठिकाणचा जो पाण्याचा निचरा हा होऊ शकला नाही, त्यामुळे लोकांच्या घरात या ठिकाणी पाणी शिरलेले आहे. अशा प्रकारे जर विचार करता एकंदरीत या ठिकाणी इतर सुद्धा नुकसानीची नोंद या झालेली आहे. यात मुख्य म्हणजे सात जुलै रोजी जो पाऊस झाला यात पालकरवाडी येथील कृष्णा लक्ष्मण तेली यांच्या घराचे नुकसान होऊन पन्नास हजारांचे नुकसान झाले. त्याचप्रमाणे आठ जुलै रोजी मातोंड येथील शशिकांत भगवान घोगरे यांच्या घराची भिंत पडून पन्नास हजारांचे नुकसान झाले. त्याचप्रमाणे परवडा येथील दर्शना दयानंद करंगुटकर यांच्या घरा घराचे पन्नास हजारांचे नुकसान झाले. तसेच याच ठिकाणी असलेल्या शैलजा मधुकर माडिये यांच्या शेतमांगराचे तीन हजार रुपयांचे नुकसान झाले. रवींद्र सिद्धनाथ राऊळ यांच्या घरावर वेंगुर्ला येथील आंब्याचे झाड पडून सुमारे सतरा हजार आठशे रुपयांचे नुकसानाची नोंद या ठिकाणी झालेली आहे. श्रीरामवाडी येथील तुकाराम नारायण पराडकर यांच्या घराचे नुकसान हो होऊन अठरा हजार रुपयांचे नुकसान झालेले आहे. तसेच मंगळवारी नऊ जुलै रोजी आज जो पाऊस झाला या पावसामुळे मातोंड येथील निधी नितीन परब यांचा मांगर वजा गोटा इमारतीची भिंत कोसळून सुमारे पन्नास हजारांचे नुकसान झाले. परबवाडा येथील प्रकाश देवराम परब यांच्या राहत्या घरावर माडाचे झाड पडून बत्तीस हजारांचे नुकसान झाले. पारकर पालकरवाडी येथील श्रीनाथ लक्ष्मण तेली यांच्या घराचे एकोणीस हजार पाचशे रुपयांचे नुकसान झाले. तसेच भेंडमळा येथील गुरुनाथ दत्ताराम अणसुरकर यांच्या घराचे पाच हजार रुपयांचे नुकसान झाल्याची नोंद तहसील कार्यालयात झालेली आहे. अशा प्रकारे एकंदरीत अजूनही काही नुकसानीच्या नोंदी या तहसील कार्यालयामार्फत व्हायच्या आहेत. मात्र दरम्यान विचार करता तालुक्यातील वाहतूक ही सुरळीत झालेली आहे. सर्व ज्या काही पुलांवर पाणी होते, मुख्य म्हणजे तळवड्या होडावडा या हे जे पूल आहे सावंतवाडी वेंगुर्ला मुख्य मार्गावरील, त्या पुलावरचं पाणी हे काल आज सकाळीपासून किंवा काल संध्याकाळपासूनच ओसरलेलं होतं, त्यामुळे या ठिकाणची वाहतूक ही सुरळीत झालेली आहे. त्याचप्रमाणे आज संपूर्ण पावसाने विश्रांती घेतल्यामुळे शेतीची दैनंदिन कामे शेतकरी बांधवांनी सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळाली. शेतात काही ठिकाणी पाणी जे होतं ते ओसरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. माड बागायतींमध्ये सुद्धा पाणी होतं. एकंदरीत गेल्या दोन दिवसात जनजीवन जे विस्कळीत झालेलं होतं ते आता आज पूर्वपदावर आलेलं या ठिकाणी वेंगुर्ले तालुक्यात पाहायला मिळालेलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
खारेपाटणमध्ये नुकसानग्रस्त भागाची खासदार नारायण राणेंनी केली पाहणी. एनडीआरएफने विद्यार्थिनीला केलं रेस्क्यू, तहसीलदारांची महत्त्वाची भूमिका. आणि पाणेकोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरलं.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.